नमस्कार, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप खुशीचा, आनंदाचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आज आहे पोळा. बैल पोळ्याच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर चला करूया आपण व्हिडिओची सुरुवात. तर आज बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे. बाथरूमची जे खिडकी आहे आमची, तिथे मस्त एक घरडं बनवलेलं आहे चिमणीने. आणि ते बघा किती विणत आहे. मला अचानक दिसली ते. तर मी साफसफाई हे ते मला करायची होती, पण म्हटलं हिचं घरटं म्हणजे चिमण्या होईपर्यंत, अंडे फोडेपर्यंत राहू द्यायचं, तर म्हणून मी ते राहू दिलं. तर ती विणतच आहे बघा चोचीनी एक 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 गवताचे धागे हे ते आणून कशी करत आहे चोचीनी. म्हणजे आपापल्या याची किती म्हणजे काळजी राहते त्यांना. आणि पटकन कोणी कसं असं फेकून देते. तर मी म्हटलं फेकून नाही द्यावं, आता सध्या अंडे वगैरे फोडून फोडेपर्यंत तिथेच राहू द्यायचं आणि नंतर मग पाहू म्हटलं साफसफाईच्या वेळेस नंतर काढून घेऊ म्हटलं, तोपर्यंत तसंच राहू द्यावं म्हटलं. आणि मी व्हिडिओ काढायला जात होती, पण ते नाही का भरकन उडून जात होती, म्हणून त्याच्यामुळं मग मी म्हटलं चुपचाप मग गेली आणि व्हिडिओ बनवला. नाही तर कसं आपण ते असं कॅमेराचं आवाज गेला त्यांना, टुक्कूनच आवाज जाते ना, तर तो गेला की ते उडूनच जात होते त्याच्यामुळे. तर चला, तर आता मी करत आहे कामाची सुरुवात. सर्वप्रथम करत आहे बेल तोडत आहे, कारण मी आदल्या दिवशी तोडूनच नव्हतं ठेवलं. तोडलं आदल्या दिवशी जर तोडलं तर कसं दुसऱ्या दिवशी थोडंसं आपला तेवढाच वेळ वाचते. तर मग मी तोडलंच नाही. आणि मग आता पूजा करत आहे. बेल झालं माझं तोडून आणि पूजा ते बैल बैल वगैरे राहते ना, ते त्याची पूजा आणि काकडी वगैरे पुंजते, कारण आपल्या पाठीवर जरा भाऊर आला तर आपण पोळ्यापर्यंत काकडी कोणीच खात नाही. तर म्हणजे बाया खात नाही ज्याच्या पाठीवर भोवरायला ते. काकडीची पूजा केल्याशिवाय काकडी नाही खायची असं म्हणणं आहे जुन्या माणसांचं. आता नवीन याचं पिढीचं माहीत नाही मला, पण जुनंच मी जे मला माहीत आहे ते मी पाळते. तर झाली माझी पूजा. बघा अशी पूजा केली आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर मग नंतर बाहेरच्या दरवाजाची मेन दरवाजा जो असते आपला, तर तिथे पिठूर पिठूर काढावं लागते म्हणते असं. म्हणजे आता मी नेहमीच काढते. तर नेहमी म्हणजे पोळ्याच्या वेळेस वगैरे कसं आपल्याला जेवढं माहीत आहे तेवढं आपण करायचं. तर आणि एक वेळा कसं आपण आपल्याला सवय पडली राहते तर ते करावंच लागते. ज्यांना नाही माहीत, नाही करत, त्यांची गोष्ट वेगळी असते. तर मी असा पिठूर काढून घेतला. पाच हळदीचे पंजे या साईडने आणि पाच हळदीचे पंजे या साईडने अशी पूजा करते. आणि रांगोळी काढून घेतलेली होती त्या दिवशी मी रांगोळी मिटवलीच नव्हती. म्हणजे जास्त जर म्हणजे वेळ लागते रांगोळीला तर जास्त म्हणजे राहू द्यायची, तर मी तशीच राहू दिली ती रांगोळी.
नंतर मग मी कुकर लावून घेतला याचा पुरणचा आणि डाळ वगैरे शिजून गेलेली होती. मी पूजा करायच्या आधीच कुकर लावून घेतला. कसं इकडे म्हटलं एक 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 म्हणजे हे होते ॲटम बनवणं आणि आपले इकडचे कामं पण होते. तर मग मी पुरण वगैरे टाकून घेतलं, डाळ शिजली आणि त्याच्यात आता साखर टाकत आहे. तर कारण कसं वेळ म्हणजे कुकर होईपर्यंत मग काय करायचं, थोडा वेळ आपला कसा ॲडजस्ट करत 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 कामं करायचे. आणि उपवास असल्यामुळं कसं संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता. दुपारी ते म्हणजे साबुदाणा वगैरेच करून दिला, तर आमच्याकडे सगळ्यांनाच उपवास असते आणि सकाळी म्हणजे दुपारच्या वेळेस वगैरे सोडत नाही उपवास, संध्याकाळीच सोडते. त्याच्यामुळं मग स्वयंपाकही संध्याकाळीच केला मी. आणि विलायची, जायफळ, थोडं त्याच्यात लवंग वगैरे असं छान कांडून घ्यायचं आणि ते कांडून मी तयार करून ठेवलं होतं आणि पुरण पाकावर येऊनच गेलं होतं. आणि पाकावर आल्यावर मग म्हटलं तोपर्यंत थंड होईपर्यंत अजून दुसरं काम होऊन जाते. तर मग मी भांडे वगैरे लावून घेते. आता तोपर्यंत भांडे लावून घेतले, कारण की भांडेही मग आता स्वयंपाक करायच्या वेळेस टोपल्यात पडून राहते, तर मग ते पूर्ण तेलाबिलाचं उडते त्याच्यावर. तर मग लावूनच घेतले, कारण खाली जागा आहेच नाही ठेवासाठी. खाली ठेवले तर मग कसं अडचण होते, वरती बरं राहते. त्याच्यामुळे मग टोपलं भांडे झाले की वरच ठेवते. नंतर मग कपडे धुतले मी आणि कपडे मग झालं, मग ते मला पुरण मग थंड होऊन गेलेलं होतं, ते बारीक करायचं होतं. तर मी आपण कधी काय करतो, चाळणी वगैरे अशी ताराच्या घासणीने घासतो. तर मी ते ताराच्या म्हणजे पॉलिथिननेच घासते, पण कधी पॉलिथिनमध्ये ताराची घासणी अशी दोन्ही मिक्स करून घासते ना, तर त्याच्यामध्ये ते ताराचं घुसलेलं होतं आणि माझं लक्ष जर नसतं राहिलं तर ते होऊन गेलं असतं, म्हणजे त्याच्यात गेलेलं असतं. असं राहते, कधी लक्ष नाही राहत. तर म्हणून मेन कोणतेही भांडे असे घेतले ना आपण, तर लक्षच ठेवावं लागते ताराचं ते लागलं वगैरे आहे का. तर झालं माझं पूर्ण पुरण बारीक करून. आणि नंतर बघा मी कपडे वाळू टाकले होते तिकडल्या गॅलरीत. आणि नंतर एवढा पाऊस चालू झाला की म्हणजे काल दिवसभर आमच्याकडे पाऊसच होता. असं वातावरण पूर्ण म्हणजे बादल बादल आणि पावसाचंच वातावरण होतं. नंतर आता मग मी स्वयंपाकाची सुरुवात झाली माझी, संध्याकाळी झाली होती. तर मग पहिले म्हटलं कुकर वगैरे लावून घेतला वरण भाताचा आणि नंतर बाकीचा स्वयंपाक. स्वयंपाकही म्हटलं तर सणावाराचा स्वयंपाक थोडा जास्तच असते, तर मग वेळ लागतेच स्वयंपाक करायला. आणि अर्धा जास्त स्वयंपाक होऊन गेलेला होता. मग मी म्हणजे वेळ होऊन गेलेला होता, म्हटलं आता येईलच म्हटलं सगळे जेवण करायला. तर मग तोपर्यंत मग भजे भजे कसे गरम गरम असले चांगलं वाटते, म्हणून मी वेळानंच काढले भजे. आणि नंतर वड्याचं पण भिजवून ठेवलं, डाळ वगैरे बारीक करून ठेवली होती, सकाळीच धुवून ठेवली होती डाळ. आणि भजे मी अशी चम्मचनंच टाकते, कारण मग हातही नाही भरत, काही नाही. नंतर नाही तर मग नेहमी टाकत जा आणि हात धुवत जा, असं करण्यापेक्षा चम्मचनं टाकलेलं बरं असते आणि हातही नाही भरत. नंतर मग मी करत आहे वडे.
तर वडे म्हणजे ते बैलाला नैवेद्य वगैरे दाखवावं लागते म्हणून मग करून घेतले. आणि नंतर पुरणपोळी बनवते. तुम्ही कशी बनवते नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे म्हणजे मी अशीच करते पुरण. आमच्याकडे कसं अशी पाती वगैरे एकदम कमी लागते, जास्त पाती नाही पाहिजे, पातळ अशी लाटून असलेली पाती पाहिजे. तर मी अशी लाटते आणि मला पुरणपोळी तव्यावरून पलटवायच्या वेळेस एवढी भीती वाटते म्हणून मी अशी प्लेटवर काढून पलटवते. तर तुम्हाला दिसेलच आता पलटवताना. तर कारण मला असं तेल वगैरे कोणतं तूप टाकतो आपण त्याच्यावर तर ते उडते ना, तर त्याची खूप भीती वाटते. तर झाल्या पोळ्या. आता पोळ्या झाल्या की मग मी म्हटलं आता काय करावं, तर मग मी म्हटलं भांडे घासून घेतले, गॅस वगैरे आवरायची होती. पहिले भांडेच घासून घेतले कारण गॅसवरही असा पसारा पडलेला चांगला नाही वाटत म्हणून. तर जेवण वगैरे व्हायला तर वेळच आहे, ते तर जेवणाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवूच नाही शकत मी, कारण की खूप वेळाने जेवण होते, तोपर्यंत कसं खूप वेळ होऊन जाते ना. तर मग मी आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.